ड्रीम प्रोजेक्ट खचला, दोषींवर कारवाई करा, ॲडव्होकेट नितीन पोळ. कोपरगाव शहरातील अतिशय वर्दळीचा व महत्त्वाचा असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते छत्रपती संभाजी महाराज स्मारक हा रस्ता असून हा रस्ता ड्रीम प्रोजेक्ट म्हणून सांगितला होता. मात्र हा रस्ता खचला असून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने ॲडव्होकेट नितीन पोळ यांनी नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी यांना एका लेखी निवेदनाद्वारे केली आहे. आपल्या निवेदनात पोळ पुढे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते छत्रपती संभाजी महाराज स्मारक या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली होती. नागरिकांनी व विविध सामाजिक संघटनांनी हा रस्ता दुरुस्त व्हावा अशी वेळोवेळी मागणी केली. मागील एक दीड वर्षापूर्वी या रस्त्याला निधी आला व हा रस्ता ड्रीम प्रोजेक्ट म्हणून जाहीर केला होता. मागील एका वर्षापूर्वी सदर रस्त्याचे काम झाले. मात्र आता एका वर्षाच्या आत हा ड्रीम प्रोजेक्ट माधवबाग कोपऱ्यावर खचून मोठे खड्डे झाले. तालुक्याचे आमदार म्हणतात की निकृष्ट काम दिसले तर गय केली जाणार नाही. निकृष्ट कामे आढळून आली तर माझ्याकडे तक्रार करा. आमदारांनी सदर निकृष्ट कामाची दखल घ्यावी असेही यावेळी ॲडव्होकेट पोळ म्हणाले. निवेदन देण्यासाठी ॲडव्होकेट नितीन पोळ, किशोर चोरगे, अल्ताफ शाह, शरद त्रिभुवन, तुषार विध्वंस, निसार शेख, सुजल चंदनशिव आदी जण उपस्थित होते.
एक ते दीड वर्षापूर्वी कोपरगाव येथील बहुचर्चित असलेला छत्रपती संभाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या रस्त्याचं काम चांगल्या प्रकारे झालं. मात्र हे काम होत असताना काही ठिकाणी या रस्त्यावर आता आता तो रस्ता एक ते दीड वर्षात खचलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे की मागील बऱ्याच वेळेस आपले कोपरगावचे आमदार आपल्याला सांगत असतात की निकृष्ट काम जर दिसून आलं तर आम्हाला कळवत चला आणि मी निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांची गय करणार नाही. मात्र हा प्रोजेक्ट जो होता तो एक ड्रीम प्रोजेक्ट म्हणून सादर करण्यात आलेला होता आणि असं असताना या रस्त्यावर एक ते दीड वर्षाच्या आत तो रस्ता खचून त्याच्यावर खड्डे पडलेले पडले जातात. मग आमची आम्ही वेळोवेळी तक्रार केली नगरपालिकेकडे की या रस्त्यावर खड्डे पड पडत आहेत, त्याची दुरुस्ती व्हावी किंवा पाहणी व्हावी. त्यावेळेस तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आपण जे तक्रारदार आहेत ते ठेकेदार आणि नगरपालिकेचे अधिकारी व इतर त्रयस्थ यंत्रणेच्या मार्फत याची पाहणी करू आणि जे काय असेल ते संबंधितांवर आदेश करू. माझं असं म्हणणं आहे की आता ह्या कामाचं जो मार्गदर्शन करणारा अधिकारी असेल त्याचप्रमाणे ठेकेदार असेल, जर याच्यात ज्याची कोणाची चूक असेल, जो अधिकारी दोषी असेल तर अधिकारी दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करावी, ठेकेदार जर दोषी असेल तर ठेकेदारावर कारवाई करावी आणि तो रस्ता त्वरित करावा, अन्यथा आमचे सगळे सामाजिक कार्यकर्ते आम्ही आहोत त्या संदर्भात आम्ही पुन्हा एकदा आंदोलनाची भूमिका घेऊ.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.